महाराजांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. प्रस्तुत अभंगामध्ये महाराज नामासहित नामधारकाचा अधिकार प्रतिपादित करतात. नाम तर सर्वश्रेष्ठ आहेच, पण अविरत नामाचं चिंतन करणाऱ्या नामधारकाचा विचार केला तर महाराज सांगतायत तो प्रत्यक्ष कोण स्वरूपाला प्राप्त झाला असेल, त्या नामधारकाचं स्वरूप काय असेल तर महाराज निर्देश करतात, नामाचा धारक विष्णू रूप देख. भगवंताच्या स्वरूपाची यथार्थ प्राप्ती ज्यांना आहे ते विष्णुरूप झालेले आहेत. एवढंच नाही, त्यांचा अधिकार पाहिला तर वैकुंठाचं सुख त्यांच्या चरणाजवळ लोटांगण घेत. वैकुंठीचे सुख रुळे पायी, त्यांच्या पायावरती ते सुख लोटांगण घेत. त्यांचा अधिकार लक्षात घेतला तर महाराज सांगतायत निराकारी असणारं तत्व, ते निराकारी तत्व आकारामध्ये आणण्याचं काम कोणी केलं असेल तर निराकारी देव आकाराशी आला आणि यांच्या भक्तीमुळे भक्ती पै स्थापिला नामरूपा, त्याची स्थापना झाली. किंबहुना भक्ती करण्यासाठी तो सोपा झाला. पुढे जाऊन महाराज सांगतायत त्या परमात्म्याचं प्रेमसुख अनुभवायचं असेल तर ते नामधारकाशिवाय अनुभवता येत नाही. नाममंत्र बीज जोवरी नाही जया तोवरी केशवतया, नाही प्राप्त तोपर्यंत परमात्मा त्याला प्राप्त नाही. आणि एकदा का ते बीज त्याला प्राप्त झालं, त्या नामावरचं अनुसंधान जर त्याचं दृढ झालं तर मग महाराज सांगतायत त्याच्या अंतकरणाला याची जाणीव होते की नाम आणि परमात्मा भिन्नच नाही. नामा म्हणे नाम केशव केवळ, पण जाणती कोण? जाणती प्रेमळ हरिभक्त. त्यांचा अधिकार निराकारी देव आकाराशी आला, भक्ती पै स्थापिला नाम.